नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संदर्भात महत्त्वाचं काही अपडेट आलेलं आहे आणि लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनससुद्धा मिळणार आहे. तर नेमकं कोणत्या महिला भगिनींना हे बोनस मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तरच आपल्याला किती पैसे मिळणार आहे याची माहिती पूर्णपणे समजेल. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट हे सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचायला हवे. हा या चॅनलचा मुख्य उद्देश आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या भगिनींनो, सगळ्या लाडक्या भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे. आता सरकारने ठरवलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीला दिवाळीचा बोनस द्यायचा आहे, पण ते बोनस नेमकं कसं असेल तर ते पुढे आपण बघणार आहोत. तर बघा, ज्या महिला भगिनींना पहिला हप्ता मिळालेला आहे त्या महिला भगिनींना रुपये 4500 मिळणार, कारण पहिला हप्ता हा रुपये 3000चा होता. ही रक्कम सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरची असणार आहे. यामध्ये फक्त त्याच महिला भगिनी असणार आहेत ज्यांना फक्त पहिला हप्ता हा मिळालेला आहे. तर बघा महिला भगिनींनो, की ज्या महिला भगिनींना ऑगस्टमध्ये पहिला हप्ता मिळाला होता त्या महिला भगिनींना अगोदरच 3000 रुपये मिळालेले आहे. त्यामुळे आता त्या महिला भगिनींचे नोव्हेंबरपर्यंतचे जे काही उर्वरित राहिलेले पैसे होते तर ते 4500 रुपये त्या महिला भगिनींना मिळणार आहेत. त्यानंतर पुढे बघूया आपण, ज्या महिला भगिनींना दुसरा हप्ता मिळालेला आहे म्हणजे 4500 रुपये मिळालेले आहेत, तर त्या महिला भगिनींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे रुपये 3000 मिळणार आहे, कारण ऑलरेडी त्यांना 4500 रुपये मिळालेले आहेत. त्यामुळे आता दिवाळीचं बोनस म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे त्यांना मिळणार आहेत. त्यानंतर पुढे अजून ज्या महिला भगिनींना योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही, म्हणजे ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता व मंजूरही झाला होता, पण बँकेतील काही अडचणी, आधार नंबर अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, अशा महिला भगिनींना रुपये 7500 मिळणार आहेत. म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे एकत्रित 5 महिन्यांचे पैसे या महिला भगिनींना मिळणार आहेत, कारण त्यांचा फॉर्म हा जुलैमध्ये मंजूर झालेला होता. त्यानंतर आता बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला भगिनींनी 1 सप्टेंबर नंतर फॉर्म भरलेला आहे त्यापैकी काही महिला भगिनींना 1500 रुपये मिळालेले आहेत. परंतु अशा अनेक महिला भगिनी आहेत ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे, त्याचा फॉर्म मंजूरसुद्धा झालेला आहे, त्यांना त्याचे 1500 रुपयेसुद्धा मिळालेले आहेत. परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे सुद्धा पैसे मिळायला हवे. परंतु महिला भगिनींनो, जो काही नवीन GR आलेला होता त्यानुसार ज्या महिला भगिनी 1 सप्टेंबरपासून समोर फॉर्म भरणार आहेत त्यांना फक्त त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त सप्टेंबरचेच पैसे मिळालेले आहेत. आणि आतापर्यंत एकही प्रॉब्लेम म्हणजे अकाउंटविषयी संदर्भात किंवा इतर कोणतीही अडचण न येता स्टेप बाय स्टेप खात्यांमध्ये त्यांचे हप्ते आलेले आहेत. अशा महिलांचा 10 ऑक्टोबरला पुढचा हप्ता येणार आहे, म्हणजे त्या हप्त्याला 10 ऑक्टोबरला त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. अशा प्रकारे आपली दिवाळी ही आनंदात साजरी होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.